नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी गणेश तायडे, Sahyadri Agro Services या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहे आले पिकामध्ये इथून पुढे आपल्याला कुठल्या समस्या जाणवू शकतात, जसं की सूत्रकृमी, नॅमेटोड झाला, त्याचबरोबर कंदमाशी काय असते, ती कशा प्रकारे काम करते किंवा मग त्याच्यापासून आपल्याला काय धोका असतो, याविषयी आपण आज चर्चा करणार आहे. त्याआधी तुम्ही जर चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. शेतकरी मित्रांनो, आता इथून पुढे जे आहे का आपल्या प्लॉटमध्ये नॅमेटोडचा प्रादुर्भाव आपल्याला दिसू शकतो, सूत्रकृमी जी आहे ती आपल्याला दिसू शकते. या आधीच्या आपण आले प्लॉटमध्ये याआधी आपण कुठले पिकं घेतलेली आहे त्यावरती बऱ्याचशा नॅमेटोड आपला जो डिपेंड असतो. पण प्लॉट व्हिजिट करत असताना काही प्लॉटमध्ये जे प्लॉट समजा आपल्या मार्गदर्शनाखाली नव्हते त्या प्लॉटमध्ये निरीक्षणामध्ये आले की नेमॅटोड जो आहे का तो दिसायला चालू झालेला आहे. तर त्यासाठी आपल्याला जे आहे का काय केलं पाहिजे त्याविषयी आज तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी जर आपण जर बेसल डोस टाकणार असेल समजा, तर त्यामध्ये जे आहे का आपल्याला नेमॅटोसाइड आदामा कंपनीचे निमिटीज नावाने पण औषध मिळत असतं. एक साधारणपणे आपल्याला एक एकर क्षेत्रासाठी त्याला आपल्याला 3 ते 5 किलोपर्यंत आपल्याला ते घ्यायचं आहे. ते जरी अवेलेबल जर नसेल समजा तर कार्बोफ्युरॉन 3% वाला WG, तर कार्बोफ्युरॉन आपल्याला ते घ्यायचं आहे. एक एकरसाठी आपल्याला ते 5 किलोपर्यंत आपल्याला त्याला आपल्याला घ्यायचं आहे. ते जर नाही मिळालं शेतकरी मित्रांनो तर आपण स्वरूप कंपनीचे हे त्रिनाश त्याचं एक साधारणपणे एक एकर क्षेत्रासाठी आपण 20 किलोपर्यंत, 10 ते 20 किलोपर्यंत आपण ते घेऊ शकतो. हे झालं शेतकरी मित्रांनो आपल्याला बेसल डोसमध्ये ह्या औषधींचे नावं सांगितले म्हणजे की आपण ह्या ह्या कंपनीचे आपण मार्केटिंग करतो असं काही विषय नाही शेतकरी मित्रांनो. मार्केटमध्ये जे चांगले कंपनीचे तुम्हाला अवेलेबल झाले बेसल डोसमध्ये ते आपण घेणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, ड्रिप इरिगेशन थ्रू जर आपल्याला द्यायचे असेल तर प्रिव्हेंटिव्हमध्ये आपण पॅसिलोमायसिस नावाची बॅक्टेरिया ती आपण एक साधारणपणे 1 ते 2 लिटरपर्यंत आपण ड्रिप इरिगेशनमधून आपण त्यांना देणं गरजेचं आहे, जेणेकरून ज्या आपल्या जमिनीमधील ज्या रूट्स आहे, पांढरी मुळं आहे, जी तंतमुळं आहे, तर त्या तंतमुळीवर ते नॅमेटोडचा प्रादुर्भाव होऊ नये त्यासाठी आपल्याला जे आहे का पॅसिलोमायसिस आपल्याला घेणं खूप गरजेचं आहे. ते घेतल्यानंतर आपल्याला निश्चितच आपल्या प्लॉटमध्ये जे आहे का आपल्याला कंट्रोल मिळणार आहे, चांगल्या प्रकारे नॅमेटोडला आपल्याला कंट्रोल मिळणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, मार्केटमध्ये टेलॉस नावाचं पण आहे, त्याचं पण एकदम चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळत आहे. टेलॉस स्वरूप कंपनीचे टेलॉस आहे, त्याचेही चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळत आहे. त्यानंतर तापी बायो फर्टिलायझरचे बायोगार्ड हुमणीसाठी प्लस नॅमेटोडसाठी एकदम छान प्रकारे रिझल्ट मिळाले आहे. स्वतः ऑब्झर्वेशन केलं आणि त्याचे रिझल्ट बघितले आहे. पण तुमच्या माहितीच तो जर आणखीन चांगल्या कंपनीचे जर प्रोडक्ट असेल त्याचे तुम्ही रिझल्ट घेतलेले असेल ते तुम्ही वापरू शकता. शेतकरी मित्रांनो, बेसल डोसमध्ये तुम्हाला ज्या औषधी सांगितल्या त्याही आपण घेऊ शकता, कारण की आता तिसरा बेसल डोसचा आपल्याला व्हिडिओ बनवायचा आहे. पण त्याआधी जर समजा आपण टाकणार असेल किंवा मग टाकणार असेल तर तसे आपण करू शकता. ते जर या बेसल डोस जर टाकायचं प्लॅनिंग नसेल तर कार्बोफ्युरॉन जे फ्युरी मिळत असते ती आपण एक रात्र भिजू घालून 5 किलो आपण एक रात्र एका बकेटमध्ये किंवा मग डॅममध्ये आपण त्याला भिजू घालून ड्रिप इरिगेशन थ्रू आपण त्याला ते पाणी जे आहे ते आपण ड्रिप इरिगेशन थ्रू जरी दिलं तर एकदम चांगल्या प्रकारे आपल्या नेमॅटोडवरती एकदम बेस्ट आपण कंट्रोल मिळवू शकतो. हे सांगायचं तात्पर्य हे झालंय शेतकरी मित्रांनो, सध्याची जी आपली तंतमुळ आहे ती एकदम चांगल्या प्रकारे ऍक्टिव्ह आहे आणि तिला आपल्याला डिॲक्टिव्ह करायचं नाहीये. डिॲक्टिव्ह म्हणजे कसं, नॅमेटोडचा जरी अटॅक झाला तर ती मुळी जी असते ती पूर्णपणे डॅमेज होत असते. आपल्याला पांढरी मुळी नवीन फुटवण्यासाठी आपला आणखीन वेळ जात असतो, प्लॉट त्यामुळे बराचसा खराब होत असतो, शेंडा थांबत असतो, पिवळा पण येत असतो, करपा वगैरे येत असतो, बऱ्याचशा गोष्टी असतात शेतकरी मित्रांनो. तर ते होऊ नये त्यासाठी आपल्याला प्रिव्हेंटिव्हमध्ये नॅमेटोडची काळजी घेणं खूप गरजेचे आहे. याच्या आधी पण मी बोललेलो असून बऱ्याचशा व्हिडिओमध्ये की नॅमेटोड आपल्याला स्टार्टिंगपासून कंट्रोल करायचा आहे. जे शेतकरी समजा कॉन्टॅक्टमध्ये होते त्यांना आपण एक साधारणपणे लागवड केल्यापासून 15 दिवसामध्येच आपण हा डोस दिलेला होता, त्यांना आता दुसरा डोस पण झालेला आहे. त्यानंतर बायर कंपनीचे वेल्लोम प्राईम एक साधारणपणे 250 ते 500 ml पर्यंत आपण आपल्या प्लॉटला देऊ शकता. बरेचसे जे जाणकार शेतकरी आहे तर ते ऑटोमॅटिकली ते या शेड्यूलमध्ये साधारणपणे 1.5 ते 1.75 2 महिन्याच्या आसपास प्लॉट झाला तर ते प्लॉट शेड्यूलमध्ये घेत असता, तर तुम्ही पण घेऊ शकता. जे औषधी सांगितलं समजा तुम्हाला ते औषधी घेतल्यानंतर तुम्ही व्यवस्थितपणे आपल्या प्लॉटमधील जो नॅमेटोड आलेला आहे तर तो आपण कव्हर करू शकता. शेतकरी मित्रांनो, पुढील जे व्हिडिओ राहणार आहे त्यावरती कंदमाशी कशा प्रकारे आपण प्लॉट जे प्लॉटवरती गेल्यानंतरच तुम्हाला मी दाखवणार आहे कंदमाशी कशी असते, त्याचबरोबर कंदमाशी कुठं कुठं डॅमेज करत असते, त्याचा प्रादुर्भाव काय होत असतो, त्याचबरोबर नॅमेटोड खाली जमिनीमध्ये मुळांना कसा आपण चेक केला पाहिजे याविषयी आपण पुढील व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहे. व्हिडिओ फास्ट बनवण्याचं कारण हेच होतं की बरेचसे शेतकऱ्यांनी सोडलेलं आहे की नाही सोडलेलं आहे पॅसिलोमायसिस किंवा मग नॅमेटोसाइड एखादा सूत्रकृमीसाठी औषध सोडलेलं आहे की नाही सोडलेलं आहे, त्यासाठी हा आपण व्हिडिओ बनवला. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, बाजूला जे बेल आयकॉन आहे ते दाबायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जे शेतकरी तुमचे नवीन आले उत्पादक शेतकरी असेल त्यांना व्हिडिओ शेअर करायला मदत करा. धन्यवाद.